प्रहारने त्रस्त पेन्शनधारकाला मिळवून दिला न्याय. सीईओ मनीषा आवाळे यांनी त्रास देणाऱ्या प्राथमिकच्या कार्यालयीन अधीक्षकाला काढली नोटीस. सोलापूर जिल्हा परिषदेचे निवृत्त दिव्यांग केंद्र प्रमुख महादेव शिंदे यांची पेन्शन मंजूर होत नसल्याने त्यांनी जिल्हा परिषदेसमोर उपोषण सुरू केले होते. दरम्यान प्रहार जनशक्ती संघटनेचे शहराध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी, शहर संघटक जमीरभाई शेख यांनी महादेव शिंदे यांना थेट जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांच्या केबिनसमोर आणून बसवले. प्राथमिक शिक्षण विभागातील कार्यालयीन अधीक्षक प्रताप रुपनर यांच्याकडे शिंदे यांची फाईल होती, परंतु मागील दोन महिन्यांपासून ते शिंदे यांना त्रास देत असल्याचे प्रहार संघटनेच्या निदर्शनास आले. मंगळवारी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास सीईओ मनीषा आवाळे या कार्यालयात आल्या. त्यांनी महादेव शिंदे यांची परिस्थिती पाहिली, त्यांनाही अतिशय वाईट वाटले. पेन्शनचा विषय असल्याने त्या रुपनर यांच्यावर चिडल्या आणि स्वतः शिंदे यांच्यासमोर झालेल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त केली. तातडीने प्रशासनाला प्रताप रुपनर यांना कारणे दाखवा नोटीस काढून घडलेल्या प्रकाराचा खुलासा मागवण्याच्या सूचना केल्या. त्यानंतर मंजूर पेन्शनचा पेपर स्वतः सीईओ यांनी कार्यालयाबाहेर येऊन दिव्यांग निवृत्त कर्मचारी महादेव शिंदे यांच्या हातात दिला.
माझं नाव महादेव लक्ष्मण शिंदे, केंद्र प्रमुख या पदावर कोरफळे, तालुका बार्शी, पंचायत समिती शिक्षण विभाग बार्शी या ठिकाणी गेली छत्तीस वर्ष सर्व्हिस करून तीस अकरा दोन हजार तेवीस रोजी सेवानिवृत्त झालेला आहे. पण गेले तीन महिने कार्यालयाशी सतत पाठपुरावा करूनही माझ्या सेवानिवृत्तीचा कुठलाही लाभ मला मिळाला नाही आणि त्याच्यामुळं माझं पूर्ण कुटुंब रस्त्यावर आलं. कारण मी स्वतः दिव्यांग आहे, माझी दोन मुलं दिव्यांग आहेत, बहीण दिव्यांग आहे आणि आज दोन्ही मुलं सध्या उपाशी आहेत. त्यांना घरी ठेवून आम्ही इथं दोन दिवस झाले उपाशी, कालपासून अन्नाचं थेंब आम्ही घेतलेलं नाही. शेवटी आम्हाला चक्कर आली आणि चक्कर आल्यामुळे पोलीस कॉन्स्टेबलने मला मग असे पाणी दिलं आणि शेवटी कुलकर्णी सर प्रहारचे शहराध्यक्ष यांनी आले आणि शेवटी हा पाठपुरावा केला आणि त्याला चांगल्या प्रकारे यश आलं. रुपनर साहेबांची भेट घेतली आणि त्याने सेवानिवृत्ती सर्व लाभ चार वाजेपर्यंत लेखी हातात देण्याचं आश्वासन दिलं.
आज आता रुपनर साहेबांनी शब्द दिला की तीन दिवसामध्ये हे सगळं वेतन, सगळे भत्ते मी तुम्हाला पोच करतो. कुलकर्णी साहेब आले, त्यांची टीम आली आणि प्रहारनं एवढं माझ्यावर कार्यकर्त्यावर प्रहार केल्यामुळं अपंगाला एखादा न्याय मिळाला. यापुढे भविष्यात कोणाला त्रास होऊ नये त्याच्यामुळे मी शेवटी पुढाकार घेतला होता, कारण माझं कुटुंब रस्त्यावर आलं होतं, कारण घरामध्ये एकही व्यक्ती कमवता नाही आणि आज मला घरच्यांना सगळ्याला भीक मागायची वेळ आली होती आणि म्हणून या प्रहार संघटनेचे सर्व लोक माझ्या पाठीशी उभा राहिले आणि मला न्याय मिळवून दिला, त्याच्याबद्दल मी सर्वांचं ऋणी आहे.
अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष, सोलापूर शहर. महादेव लक्ष्मण शिंदे केंद्र प्रमुख म्हणून कोरफळे बार्शी तालुक्यात सर्व्हिसला होते, ते रिटायर झालेले आहे. त्यांचं जे देयक तटवलेलं आहे वेतनाचं, ते जिल्हा परिषद शिक्षण खात्याकडून वेळोवेळी पाठपुरावा केला तरी सुद्धा त्यांना कुठल्याही पद्धतीची त्यांच्याकडनं रिस्पॉन्स मिळाला नाही. आज दोन महिने झाली सगळी फाईलची पूर्तता केली होती. शेवटी ते उपोषणाला बसले काल दोन दिवस. आज सकाळी त्यांना चक्कर आली. पोलीस प्रशासनातील एका व्यक्तीने, नाव नाही सांगत त्यांचं, त्यांना लिक्विड वगैरे प्यायला दिलं. मला सांगा, पोलिसांजवळ एवढी जर हे असेल तर बाकीचे जे जिल्हा परिषदचे शिक्षण खात्यातले लोक काय झक मारतात का? ते रुपनर साहेबांकडे वित्त विभागाकडे गेला असताना त्यांनी म्हणजे कुठल्याही पद्धतीचं लेखी दिलेलं नाही. दिलं नसताना प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आज कालच ही गोष्ट मला कळाली होती, पण मी स्वतः आज येऊन संबंधित व्यक्ती जे आहेत ते आणून सीओ साहेबांच्या ऑफिसच्या समोर बसवलं. प्रशासन खडबडून जागा झालं आणि लेखी स्वरूपात देत आहेत. त्यांचं जे काही वेतन थकीत आहे किंवा त्यांचं काही ते प्रॉव्हिडंट फंड तटलेलं आहे सगळं ते देतो म्हणून त्यांनी पत्र दिलेलं आहे. आणि यापुढं यांनी जर काही फसवा फसवी केली तर मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाईल, याची दक्षता त्यांनी घ्यावी. हे तुम्हाला चॅलेंज आहे, तुम्ही चेष्टा चेष्टा करू नका. दिव्यांग व्यक्तीला जर असा त्रास होत असेल तर सामान्य जनतेची किती म्हणजे तुम्ही फसवणूक करत असाल. शिक्षण विभाग यामुळे बदनाम झालेला आहे. काही अधिकारी वगैरे त्याच्यामध्ये चोराचं काम करतायत, पर्सेंटेज घेऊन काम करतायत, त्यांची फाईल पर्सेंटेज मुळे तटवली होती. या माध्यमातून मी यांच्यावर आरोप करत आहोत. धन्यवाद.
जिल्हा परिषद विभागामध्ये प्राथमिक शिक्षण विभागात बार्शी येथून केंद्र प्रमुख या पदावरून निवृत्त झालेल्या लक्ष्मण शिंदे हे गेल्या सत्तर दिवसांपासून या ठिकाणी सेवानिवृत्तीची त्यांचे देणी आहे, हे देणी मिळावं म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न करत होते आणि सतत पाठपुरावा करून जिल्हा परिषदेचे अधिकारी असतील, सीओ असतील यांच्याकडे पाठपुरावा करून सुद्धा काहीच उपयोग होत नाही. म्हणून ते काल पती पत्नी दोन्ही दिव्यांग आहेत, त्यांची दोन मुलं सुद्धा दिव्यांग आहेत. अशा परिस्थितीमध्ये ते आज कालपासून त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. या संदर्भातली माहिती आमचे शहर प्रमुख अजित भाऊ कुलकर्णी यांना मिळाली आणि त्यांनी थेट जिल्हा परिषदेचे सीओ मॅडम यांच्या दारामध्ये या दोन्ही दिव्यांग बांधवांना घेऊन या ठिकाणी आलं आणि या ठिकाणचं प्रशासन जागा झाला. एकंदरीत आपण बघत असाल की ज्या ठिकाणी एखादा व्यक्ती छत्तीस वर्ष सेवा सेवा करून निवृत्त होतो तशा माणसावर सुद्धा अन्याय करणारी ही जमात कोण आहे याचा शोध घेणं गरजेचं आहे. जिल्हा परिषद मधील प्राथमिक शिक्षण असेल, माध्यमिक शिक्षण असेल, या ठिकाणी काही अधिकारी कर्मचारी खूप चांगला काम करतात, पण काही अधिकारी कर्मचारी दरोडे घालण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. त्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि मी सीओ मॅडम ते आमची बहीण आहे, त्यांना सुद्धा मी या माध्यमातून एक विनंती करतो की निदान छत्तीस वर्ष त्या ठिकाणी काम करून आपल्याच विभागातून निवृत्त होणाऱ्या अशा दिव्यांग बांधवावर त्यांच्यावर जर अन्याय कुणी करत असेल तर अशा अधिकारी कर्मचाऱ्यावरती काय कारवाई करणार हा प्रश्न माझा त्यांच्यावर सुद्धा आहे. आणि येत्या दोन दिवसामध्ये यांचा जर प्रश्न निकाली लागला नाही तर रुपनर यांना मात्र प्रहार काळे असल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून इशारा देतो.
मॅडमना कळत नाही का? बोलवा मॅडमना, अर्जंट बोलवा, नाही तर मी दार तोडून टाकणार बघा, सांगायला लागलो तुम्हाला.
अजिबात ऐकून घेणार नाही कुणाचा अपंगाला हे झालं तर.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.